मित्रांनो, देव तारी त्याला कोण मारी असं म्हटलं जातं. या वाक्याला साजेसं उदाहरण समोर आलंय, ज्यामध्ये एक व्यक्ती एकदा नव्हे तर दोनदा मृत्यूच्या दाढेतून परत आल्याचं पाहायला मिळत आहे. नक्की असं काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. आश्चर्यचकित करणाऱ्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सध्या व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये दिसत आहे की एक व्यक्ती रस्त्यावरून जात असताना अचानक त्याच्यावर वीज पडते. विजेचा गडगडाट होताच तो जमिनीवर पडतो. वीज पडल्याने त्या व्यक्तीचा मृत्यू झाला असावा असं सुरुवातीला वाटतं, परंतु काही वेळाने तो उभा राहतो आणि पुढे चालत जातो. याच वेळी पुन्हा एकदा त्याच्या अंगावर वीज पडते आणि तो पुन्हा जमिनीवर कोसळतो. त्या व्यक्तीच्या अंगावर वीज पडल्यामुळे त्याचा नक्कीच मृत्यू झाला असणार असं व्हिडिओ पाहताना वाटतं, परंतु सुदैवाने तो यावेळीही मृत्यूच्या दाढेतून परत येतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. तर दोनदा वीज पडूनही तो व्यक्ती जिवंत आहे यावर अनेकांचा विश्वास बसत नाहीये. म्हणतात ना, देव तर त्याला कोण मारी, तेच इथे पाहायला मिळालंय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.